Guys, welcome back to new vlog. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. सो कशी दिसते मी आज? मी साडी वेअर केली होती कारण रील शूट करायची होती म्हणून. आणि ह्यांच्या मी किती दिवस झाले मागं लागली की मला समोसा खायचा आहे, समोसा खायचा, म्हणजे घरी बनवलेला मला समोसा म्हणजे ट्राय करायचा आहे की कसा होतोय वगैरे, व्यवस्थित होतोय का. किती मी मागं लागले तर अजिबात तयार होत नव्हते. का तर म्हणत होते की नको, तेलकट नाही खायचं, असं नाही खायचं. मग मी आज त्यांच्याशी बोललीच नाही बोललीच नाही. मग बरोबर उठून गेलेत. सामान आलं, म्हणजे समोसाला जे सामान लागतं ना ते लिहून दिले मी त्यांना आणि ते सामान घेऊन येणार आहेत. सो मी इथं थोडीफार अशी तयारी वगैरे करून ठेवली, बटाटेही शिजवले आणि बाकीचे सगळे तयारी करायची अजून पण सगळी तयारी करायची आहे. पण इतकी मी मागं लागली होती ना तरीसुद्धा ते जात नव्हते. शेवटी मला तो फॉर्म्युला यूज करायला लागला, चिडून बसायचा, तेव्हा ते लगेच गेले. आता आल्यावरती बघू काय काय सामान आणले त्यांनी. साडी मला कशी दिसते हे कमेंट करून नक्की सांगा. हे मला आता रक्षाबंधनला भेटली होती, म्हणजे माझ्या भावाने दिली मला ही साडी. काय पाहिजे?
आईस्क्रीम बोलते, आईस्क्रीम पाहिजे.
काय काय आणलं?
पाव आणले.
हम्म. अजून
तुमची काय बनवायची पावासाठी? समोसा यासाठी आणले.
त्यांनी हे नव्हतं सांगितलं. अच्छा, आलूसाठी आणले. तुम्हाला बाहेर लावणं म्हणजे चुकीचंच आहे. विनाकारण एवढा खर्च करून आला. आणि काय तर वांगी.
काकडी, वांगी, कोथिंबीर,
अरे बापरे, संसाराला लागला माणूस आमचा. हम्म? मैदा आहे ना?
मैदा आहे, सगळं आहे, सगळं आहे, सगळं.
सामान आणून दिले आता आणि नको ते पण खायला त्यांच्या लेकीला आणले. तुम्ही बघितलंच असेल, आमची कालच भांडणं झाली असते होती, म्हणजे आमची कालच भांडणं झाली की आरूचे खायला तूच खाते बोलतोय बोलतात. कोथिंबीर आणली, वांगी, ओवा.
पीठ पुरेल ना? मला तर वाटतं एवढं कमी पडेल.
नाही थोडेच, मला मिनी समोसा ट्राय करायचे.
नाही, मी कॉल करत होतो पण लागत नव्हता फोन.
हम्म, चालतंय. तर आता मी पटापट तयारीला लागते. आमची तर आरू तर खाणं सुरू पण झाले. तिला आवडणारे केक आणि चिप्स आणले. बसा तुम्ही पण खा. चाय देऊ का तर?
हा, चाय दे मला. तर गाईज, आम्ही समोसे बनवतोय आणि निकू बोललो ते समोसे बनवायचे, समोसे बनवायचे. सगळं मटेरियल मी घेऊन आलो आहे, जेवढं लागणार साहित्य असतं ते. आणि इथं बघा, पीठ आहे, मैदा आहे, पण हे समोसेचे शेप बघा कसे झालेत.
तुम्ही का बसा हो, खाण्याशी मतलब ना तुम्हाला.
कुठल्या अँगलने हा समोसा वाटतो का? खाताना फील तर यायला पाहिजे की समोसा खातोय म्हणून.
माझी तर इच्छा आहे की तसे छोटे छोटे मिनी समोसे बनवायचे, पण जमा नाहीतच. कितीतरी व्हिडिओ बघितला पण काय ट्रिकच भेटा नाहीये,
ते सर्वच सवय असते त्यांना, त्यामुळे ते करतात, त्यांना जमतं. आपण कधी केलं नाही त्यामुळे आपल्याला जमणार नाही ते.
म्हणून तर मला घरचा ट्राय करायचा होता, पण एवढा अवघड असेल मला वाटलं नव्हतं. हम्म?
जेवढा खर्च झाला ना यात दोन दोन तीन तीन समोसे तर आरामात आले असते खायला.
हम्म. ते आहे बरोबर. असो, आज घरचे खा.
तर बघा, नाही हा मोठा आहे, हा छोटा आहे, याचा भाव दिसतो सारखा.
<laughs>
आणि हे काय वेगळंच काहीतरी झालेलं आहे.
<laughs>
चिमलेला.
गप बसा ना तुम्ही. एक तर बनवते मी किती मेहनतीनं, ते नाही दिसत.
आणि ह्या मोबाईलला पीठ चारते इथं वाटतं. पीठ चारते का?
ती मी बघत होती की इझी तरीका कोणता आहे की समोसाला असा रोलिंग करायचा. तेच आवडीनं खाता तुम्ही, काय नाही जमत तरी, कळलं का?
पण जमेल जमेल, हळूहळू खाऊ आपण. खाऊ काय जमेल जमेल, बनव आपण खाऊ. कसं कसं कसं
काय यार मस्करी लावली माझी. खायचे म्हणजे खायचेच, आणि तुम्ही जास्त खायचे.
मी कशाला, तुला आवडतं ना, तू खा ना.
स्टफिंग तर भारी झाले ते समोशाच. वास येत नाही, खरं सांगते तर मी.
वास येतो स्टफिंगचा वास येतो, बाहेर बाहेर सुटला वास, माहिती आहे का?
हम्म.
मी आल्यालाच समजलं मला समोसा आहेत आज घरात.
अवघड आहे यार. या लवकर, थोडीशी मदत करा मला.
चला थोडीफार मदत करूया. निको झाले का नाही समोसे?
काय हो? हे बघा, छान झालं.
अरे वा, हो हो हो,
शेप जरा आहे वेगळा, पण छान झाले.
एक नंबर.
Thank you.
कशाला मला thank you, तूच बनवलं ना सगळे.
<laughs> थोडेफार शेप जरा हे झाले, पण टेस्टी.
प्रेमाने बनवलं ना की सगळं खाऊ वाटतं.
अगं बाई, अगं बाई, अगं बाई, कुठं दिवस उगवला काय माहिती.
हां, तर थोडा शेप खराब आहे पण चालेल, सांभाळून भाजेल.
हे बघा,
ते खायला भेटेल का आता?
हे घ्या ना छोटावाला, मी ट्राय करा.
छोटाच भेटेल, मोठा नाही भेटणार.
मोठ्या नंतर खाऊया आपण. तुला पण पाहिजे, पप्पाला दे.
तुला बघ, तुला पाहिजे ते समोसा देऊन ते कवर घेऊ.
हां
थांबा जरा, गरम आहे पिलू, गरम आहे. या तिखट आहे पण खाईल का?
घ्या तुम्हाला.
झालं पण.
मग हे तुम्हाला मी प्लेटिंग करून आणली आहे.
अरे वा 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 वा, काय भारी दिसतं का ते, तर एकदम ओरिजिनल सारखं वाटतंय, म्हणजे हॉटेलसारखं वाटतंय, हॉटेलसारखं.
ओरिजिनल घरच्याच आहे ना समोसा, वडापाव.
हां,
तुम्हाला आवडते तशी ती बेसन पीठची कुरकुरी नसते का ते, ते वाली चटणी.
चटणी, सुकी चटणी, सुकी चटणी
आणि ही मी थोडीच ठेवली कारण की तिखट आहे जास्त म्हणून.
का? थोडंसं वाढवायचं ना ते, पाणी टाकून पातळ करायची, जास्त तिखट पण चांगलं नाही लागत.
काय नको, घट्ट चांगली लागते ती चटणी. खाऊन तर बघा.
तू खाल्ले की आपण दोघं सोबत खाऊ?
हा थांबले मी तर तुम्हाला वाढून आणले आणि तू खाल्ले.
म्हणजे वाढून आणले म्हणजे हेच जेवण दिसतंय.
हेच आहे. हे खाल्ल्यावर तुम्हाला जीव तरी वाटेल का हो?
असं कसं आहे ते, नाश्ता आहे, जेवण जेवण असतंय.
कुठला नाश्ता आहे? धरा हे खाऊन बघा.
बरं ठेव इथं, खाऊन बघतो मी.
इथं ठेवते,
ही पोरगी मला खाऊ देणार नाही काय नाही.
इथं ठेवते. एवढ्या मेहनतीनंतर <laughs> कसे बसे मी बनवले आपले वडापाव, समोसा. छान झालेत पण. आणि त्यांना आवडते तशी चटणी पण बनवली होती मी मिक्सरमध्ये.
चला आता खाऊया पहिले, कसं झाले बघूया.
पहिला वडापाव खाऊ का समोसा खाऊ?
तुम्हाला खायचं येते का? हे पकडा, पाव आणते मी.
एवढं
मी तर पावाचं बघा काय केलं, सगळे तुकडे तुकडे करून टाकले. ते असं काय मी घरी बनवलं ना की पहिल्यांदा ह्यांना असं खाऊ वाटतं आणि बोलणार आता खाल्ल्यावरती की अनहायजेनिक होतं असं तसं, पण दिसाय पण किती भारी वाटतं ते. बाहेर लागतंय ना?
चटणीचं कॉम्बिनेशन, वडा समोसा एक नंबर.
Thank you thank you. देणार आहे, पहिलं खाऊन घेताय. चटणी कशी झाली? छान झाली ना?